नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत 34 साईजच्या प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग, तेही अगदी खूप सोप्या पद्धतीने. आणि आपला शिवण क्लासचा आज आहे 11वा दिवस. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजची सोप्या पद्धतीने म्हणजे पहिली मेथड बघणार आहोत. मी तुम्हाला प्रिन्सेस कट कटिंग करण्याच्या 3 पद्धती सांगणार आहे. त्यातली ही सगळ्यात सोपी पद्धत, अगदी कुणीही इझिली कटिंग करू शकते आणि ज्यांना जमत नाही त्यांनाही अगदी इझिली जमेल. त्याच्यासाठी आज ही सोपी पद्धत मी तुम्हाला आता सांगत आहे. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला papercutting करून घ्यायचे आहे आणि नंतर जे आपण पेपर पॅटर्न कटिंग केलेले आहेत ते ब्लाऊज पीसवर ठेवून कटिंग करून घ्यायचे आहेत. ओके, तर इथे बघा त्याच्यासाठी मी इथं पेपर घेतलेला आहे. तर इथे बघा डबल फोल्ड पेपर आहे, पण आपल्याला बॅक पार्ट आणि पुढचा पार्ट जो आहे तो आपल्याला इथं सेपरेट सेपरेट कट करायचा आहे. तर इथं फोल्ड पेपर आहे तो मी इथं सगळ्यात अगोदर कट करून सेपरेट करून घेते. तर इथे बघा आता दोन्ही पेपर मी सेपरेट करून घेतले आहेत आणि त्याच्यातील एक पेपर घेतला आहे जो की आपल्याला बॅक पार्टसाठी लागणार आहे. तर इथे बघा सगळ्यात अगोदर मी तुम्हाला ब्लाऊजची मापं समजावून सांगते. तर व्हिडिओमध्ये दिसत असलं उंची आहे 14, छाती आहे 34, कमर घेर 27, बाही आहे 4, दंडघेर आहे 12. तर ही माप आहेत आणि बाकीची माप आपल्याला कशा प्रकारे घ्यायची ते सांगते मी. तर इथे बघा आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे. तर आपली मी जो चार्ट तुम्हाला दाखवला आहे त्याच्यात बघा जेवढं पण माप लिहिलेलं असेल तेवढंच आपल्याला इथं भरायचं आहे. आणि हा जो चार्ट तुम्ही लिहून घेतला नसेल तर तुम्ही लिहून घ्या. मी शेवट तुम्हाला परत एकदा दाखवेन, त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा मग तो नंतर तुम्ही वहीत लिहून घ्या. त्याच्यानुसारच आपल्याला इथं मुंड्याचं पण माप टाकायचं आहे. तर 34 साईजसाठी बघा इथं मुंडा दिलेला आहे 5.5 आणि गळा रुंदी दिलेली आहे 2.5 इंच. आणि हा चार्टचा वापर करून तुम्हाला सगळ्या साईजची ब्लाऊजची कटिंग करून घ्यायची आहे. अगदी 50 साईजपर्यंत मी सगळी मापं तुम्हाला अगदी इथं डिटेलमध्ये दिलेली आहेत. मग तुमची कुठलीही साईज असू दे, आता ही मी 34 साईजचं घेतलेलं आहे तर त्याच्यात मी 34 साईजनुसार मापं भरलेली आहेत. तर तुम्हाला इथं तुमची जी साईज असेल त्याच्यानुसार इथं मापं टाकून घ्यायची आहेत. ओके, तर इथे बघा आपल्याला किती वाढवायचं ते सांगते. उंचीत 1 इंच प्लस करायचं आहे, छातीत आपल्याला चौथा भाग करायचा आहे, कमर घेराचा पण चौथा भाग करायचा आहे आणि दंड घेराचा हाफ घ्यायचा आहे आणि बाहीत आपल्याला 1 इंच वाढून घ्यायचं आहे. तर याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बाही कशी कट करायची ते सांगितलेलं आहे, त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी बाहीचं कटिंग नाही दाखवणार, फक्त प्रिन्सेस कटच्या पुढच्या पार्टचं कटिंग आज आपण बघणार आहोत. तर इथे बघा त्याच्यासाठी सगळ्यात अगोदर पेपरवर आपल्याला पाठीमागच्या उंचीचं मार्किंग करायचं असतं. तर आपली उंची आहे 14, त्याच्यात 1 इंच प्लस करायचं आणि इथं 15 इंच मार्किंग करून घ्यायचं. तर इथे बघा अशा प्रकारे 2-3 ठिकाणी आपल्याला मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे आपली लाईन आहे ती सरळ येते. तर इथे बघा लाईन आखून झाली. आता त्या लाईनवर आपल्याला इथं शोल्डरचं माप टाकायचं आहे. त्या चार्टनुसार आपल्या 34 साईजसाठी शोल्डरचं माप आलेलं होतं 5.5. तर इथे बघा मी 5.5 इंच मार्किंग करून घेतलं. त्याच्यानंतर आपल्याला इथं मुंड्यासाठी पण 5.5 इंचावरच मार्किंग करून घ्यायचं आहे, जे की मी तुम्हाला चार्टमध्ये सांगितलेलं आहे.
नंतर एक सरळ लाईन आखून घ्यायची आणि या लाईनवर आपल्याला छातीचं माप टाकायचं आहे. तर छाती आहे 34, त्याचा चौथा भाग येतो 8.5, साईडला 1.75 इंच इथे मी शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. त्याच्यानंतर बघा आता आपल्याला मुंड्याचं माप टाकायचं आहे. तर मुंड्याचं माप टाकण्यासाठी पाठीमागचा गळा किती आहे ते बघावं लागतं. जर आपला डीप नेक असेल तर इथे बघा अशा प्रकारे अर्धा इंच मार्किंग करून घ्यायचं आणि अशी क्रॉस लाईन आखून घ्यायची. नंतर आपल्याला इथून बघा 1.25 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. आपल्याला पाठीमागचा डीप गळा असेल तर, आणि तुमचा पाठीमागचा गळा जर कमी असेल तर ही क्रॉस लाईन तुम्हाला घ्यायची गरज नाही आणि पाठीमागचा मुंड्याचा आकार तुम्ही 1.5 इंचावर घेऊ शकता. पण आपला आता सध्या पाठीमागचा जो गळा आहे तो डीप नेक आहे, त्याच्यामुळे इथे मी बघा 1.25 इंच मार्किंग करून इथं अशा प्रकारे आपल्याला मुंड्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि मुंड्याचा शेप देताना आपल्याला आपल्या हाताला कम्फर्टेबल असेल अशाच पेपर आपल्याला फिरवून ठेवायचा, म्हणजे शेप जो आहे तो व्यवस्थित येतो. तर इथे बघा त्याच्यानंतर आपल्याला कमरेचा चौथा भाग 1 इंच आपण पाठीमागं टक्स देतो त्याच्यासाठी आणि 1.75 इंच शिलाई मार्जिन. तर इथे बघा 3 मार्किंग करून घेतले आणि ही फिटिंगची लाईन आणि शिलाई मार्जिनची लाईन अशा प्रकारे जोडून घेतल्या. तर इथे बघा त्याच्यानंतर आता आपण इथं मी जो एक्स्ट्राचा पेपर आहे तो कट करून टाकते, म्हणजे पेपर फिरवायला सोपं पडतं. तर इथे बघा पेपर मी कट करून टाकलेला आहे. आता आपण पाठीमागच्या टक्सचं मार्किंग करत आहे. फिटिंगची लाईन जी आहे तिथून बरोबर टेप असा अर्धा करायचा आणि इथं मार्किंग करायचं आणि वर आपल्याला 4.5, 4 किंवा 4.5 घेऊ शकता. तर इथे मी 4.5 इंच घेतलेलं आहे आणि आपण टक्ससाठी 1 इंच घेतलं होतं. त्याच्या जी आपण मेन लाईन आखलेली आहे त्याच्या दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंचाचं आपल्याला मार्किंग करायचं आणि ते बघा अशा प्रकारे जोडून घ्यायचं, म्हणजे बरोबर आपण 1 इंच एक्स्ट्रा घेतलं होतं टक्ससाठी ते बरोबर तिथं दाबलं जातं. त्याच्यानंतर इथे बघा आपल्याला शोल्डरचं मार्किंग करायचं, सॉरी गळा रुंदीचं मार्किंग करायचं आहे. तर गळा रुंदी आहे 2.5 इंच, तिथं 2.5 इंच माप टाकलं. त्याच्यानंतर इथे आपल्याला पाठीमागच्या गळ्याचं माप टाकायचं आहे, पण इथे लक्षात राहिलं नव्हतं माझ्या, म्हणून मी पुढच्या गळ्याचं माप टाकत होते. तर आपण इथं पाठीमागच्या गळ्याचं माप टाकून घेऊया. तर पाठीमागच्या गळ्यासाठी इथं खालच्या साईडला आपली जी गळ्याची पट्टी आहे ती आहे 3.5 इंच, त्याच्यात 1 इंच प्लस करून इथं आपल्याला 4.5 इंचावर इथं मार्किंग करून घ्यायचं आहे. ते इथे बघा खालून बरोबर इथं 4.5 इंच अशा प्रकारे मार्किंग करायचं आणि खालच्या साईडला तुम्ही ब्रॉड 2.5, 2.75 ते 3 इंचापर्यंत ठेवू शकता. तुम्हाला केवढा ब्रॉड हवा आहे त्याच्यानुसार इथं मार्किंग करू शकता खालचं. तर इथे बघा मी 2.75 इंच घेतलेला आहे. त्याच्यानंतर हा बॉक्स तयार करून घेतला आणि इथे बघा अशा प्रकारे आपल्याला इथं गोल गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्ही इथं कुठल्याही गळ्याचा शेप देऊ शकता, चौकोन गळा, पान गळा, पंचकोनी गळा, तुम्हाला जो हवा असेल तो इथं या बॉक्समध्ये तुम्हाला गळ्याचा शेप इथं देऊन घ्यायचा आहे. तर इथे बघा आता बॅक पार्ट आपलं पूर्ण मार्किंग करून झालेलं आहे. आता आपण याची कटिंग करून घेऊया. तर सगळ्यात अगोदर बघा इथे आपण जो मुंड्याचा शेप दिलेला होता तो इथे कट करून घेतलेला आहे.
आणि इथे आपण साईडला शिलाई मार्जिनची लाईन कट करून घेतलेली आहे. तर इथे बघा जी आपली फिटिंगची लाईन आहे तिथं अशा प्रकारे नॉच मारून घ्यायचा, म्हणजे आपल्याला समजते इथून फिटिंग करायची. त्याच्यानंतर पाठीमागचे जो टक्स दिलेला आहे तिथं पण एक नॉच मारायचा आणि गळा आपण आत्ताच नाही कट करणार आहोत, कारण याच्यावरच आपल्याला पुढचा भाग कट करायचा आहे. तर इथे बघा पुढच्या भागासाठी मी हा पेपर घेतलेला आहे आणि इथे बघा खालच्या साईडला आपल्याला इथं 0.75 इंच मार्किंग करून घ्यायचं आहे, कारण प्रिन्सेस कटचा जो आपला पुढचा पार्ट असतो ना तो मोठा असतो, त्याच्यामुळे आपल्याला इथं 0.75 इंच वाढून घ्यायचंच आहे. आणि तुमची जर हाईट कमी असेल, म्हणजे तुमच्या ब्लाऊजची उंची जर 13 पर्यंत असेल तर तुम्ही इथं अर्धा इंचच वाढवून घ्यायचं आहे. तर इथे हा जो माप आहे चौथी साईजचं, ही खूप म्हणजे 14 इंच आहे तर उंच आहे कस्टमर, त्याच्यामुळे मी इथं 0.75 इंच वाढवून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे इकडं साईडला पण बघा मी इथं 1 इंच वाढवून घेतलेला आहे. सेम याच पद्धतीने तुम्हाला कटिंग करायचे आहे, काहीच बदल करायचे नाहीत. त्याच्यानंतर बघा ह्या दोन लाईन आखून झाल्याच्या नंतर जो आपला पाठीमागचा भाग आहे तो बरोबर असा व्यवस्थित लाईन आखलेली आहे, त्याला लागून असं व्यवस्थित ठेवून घ्यायचा आणि जो पाठीमागचा भाग आहे जसाच्या तसा आपल्याला इथं अगोदर मार्किंग करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता सेम त्याच पद्धतीने इथे आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथे बघा बॅक पार्ट इथं आपला मार्किंग करून झालेला आहे. त्याच्यानंतर सगळ्यात अगोदर इथं आपण पुढच्या मुंड्यासाठी माप टाकूया. तर मुंडा घेतला होता आपण 5.5 इंच, तर इथे बॉक्स तयार करून घेऊया 5.5 इंचाचा. आणि जो पाठीमागचा मुंड्याचा आकार दिला आहे तिथून अर्धा इंच आतमध्ये घ्यायचा आणि इथून आपल्याला पुढच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथे बघा बरोबर आपण जो मुंड्याचं माप घेतलं होतं त्याचा हाफ केला आणि इथे मी पुढच्या मुंड्याचा आकार देऊन घेतला आहे. आणि इथे बघा फिटिंगच्या लाईनपासून मी 2 लाईन एवढं खाली घेतलेलं आहे, ते पाठीमागच्या भागात नव्हतं घेतलं तर ते आपण नंतर कटिंग करताना कटिंग करून घेऊया. ह्याच्यामुळे काय होतं, जो आपला ब्लाऊज आहे तो मुंड्यामध्ये अजिबात काचत नाही किंवा घोळ वगैरे येत नाही. तर इथे बघा शोल्डर आहे 2.5 इंच, पाठीमागच्या ह्याच्यात पण आपण 2.5च घेतलं होतं. आणि पुढचा गळा आहे 6, त्याच्यात अर्धा इंच प्लस करून 6.5 इंच मार्किंग केलं. आणि खालच्या साईडला इथे मी 2.75 इंच घेतलेला आहे. तुम्ही 2.5 इंचही घेऊ शकता, तुम्हाला गळा ब्रॉड हवा असेल तर 2.75 घ्या, सॉरी 2.5 किंवा 2.75 घेऊ शकता. तर इथे बघा आता पुढच्या गळ्याचं मार्किंग झालेलं आहे. बघा तर मी तुम्हाला हा चार्ट दाखवला होता. तर या चार्टमध्ये तुम्हाला टक्स पॉइंट किती घ्यायचा, वरून टक्सची उंची किती घ्यायची आणि प्रत्येक साईजसाठी आपल्याला टक्स किती घ्यायचा हे अगदी डिटेल सांगितलेलं आहे. म्हणजे तुम्हाला कुठलाच प्रॉब्लेम येणार नाही प्रिन्सेस कट कटिंगमध्ये. हा चार्ट फॉलो करूनच तुम्हाला प्रत्येक साईजची कटिंग करायची आहे. तर इथे बघा तुम्ही खालून 4 इंचावर पण घेऊ शकता किंवा आपण तुम्ही जर बॉडीवरून माप घेतलं तर तुमचं जेवढं पण मार्किंग येईल व शोल्डरपासून टक्स आपले जे छातीचे बस पॉईंट असतो ना तिथपर्यंत, त्याच्यात अर्धा इंच प्लस करून इथं आपल्याला माप टाकायचं असतं. तर कस्टमरचं मी बॉडीवरून घेतलं होतं तेव्हा 10 इंच होतं, त्याच्यात अर्धा इंच प्लस करून इथं 10.5 इंचावर मी मार्किंग करून घेतलेलं आहे.
आणि जरी तुम्ही बॉडीवरून नसला माप घेतला तरी हा चार्ट फॉलो करून तुम्हाला इथं मार्किंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे बघा आडवा टक्स घ्यायचा आहे आपल्याला छातीचा 10वा भाग. तर जेवढी पण छाती असेल तुम्हाला 10वा भाग जरी काढा येत नसेल ना तर इथे बघा 34 आहे, त्याच्यामध्ये फक्त एक डॉट द्यायचा तर त्याचा आपला 10वा भाग निघतो. त्याच्यानंतर वर 3.5 घेतलं तर खालच्या साईडला इथे मी 3 इंच घेतलेला आहे आणि सरळ लाईन आखून घेतली. त्याच्यानंतर बघा आपल्याला जो टक्स द्यायचा आहे तो आहे 2 इंचाचा. तर इथे बघा 2 इंचा मार्किंग करून घेतलं आणि खालून पण बरोबर आपल्याला 2 इंचावर अशी उभी लाईन आखून घ्यायची आहे आणि इथून आपल्याला प्रिन्सेस कटचा जो शेप आहे तो अशा प्रकारे देऊन घ्यायचा आहे. खूप सोपा आहे, अवघड असं काहीच नाहीये. तर इथे बघा अशा सोप्या पद्धतीने इथे आपण शेप देऊन घेतला. त्याच्यानंतर इथे आपल्या मुंड्याचा जो कॉर्नर आहे तिथून आपल्याला बघा अशा प्रकारे प्रिन्सेस कटचा शेप देऊन घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये बघू शकता अगोदर डॉट डॉट मारून शेप देऊन घ्यायचा आणि नंतर मग आपल्याला त्याला डार्क करून घ्यायचं, म्हणजे चुकला तरी आपल्याला नंतर तो परफेक्ट असा करता येतो. तर इथे बघा, तर इथे आपल्याला कमरेचं माप टाकायचं आहे, कारण आपण 2 इंचाचा टक्स घेतलेला आहे त्याच्यामुळे आपल्याला कमरेचं माप कमी होऊ शकतं. तर टक्स 2 इंचाचा घेतलाय तर इकडे बघा साईडच्या सगळ्यात अगोदर आपण 1 इंच वाढून घेतलं होतं. त्याच्यानंतर मग 1 इंच इकडे झालं तर साईडला 1 इंच वाढवायचा आणि इथं बघा आपल्याला दोन्ही पार्ट जोडण्यासाठी दोन्ही साईडला पाव पाव इंच जातं, तरी त्याच्यासाठी आपल्याला इकडं अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. आणि वरच्या साईडला पण सेम त्याच पद्धतीने अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे, कारण आपल्याला दोन्ही पार्ट जोडण्यासाठी इथं कपडा जातो. इथे बघा मग त्याच्याप्रमाणे इथं आपण जे मार्किंग केलेलं आहे ते इथं असं जोडून घ्यायचं आहे. तर म्हणजे टोटली जे आपलं पाठीमागचा भाग होता त्याच्यात आज मी इकडच्या साईडला 1.5 इंच वाढवला आणि पुढच्या साईडला 1 इंच असं टोटल 2.5 इंच वाढवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर जे आपण खालच्या साईडला 0.75 इंच वाढवून घेतलं होतं त्याच्यामुळे काय होतं आपली हुकाईची पट्टी खूप लांब होते. मग इथे बघा अशा प्रकारे आपल्याला क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं आहे जिथं आपण 0.75 इंचाची लाईन आखलेली आहे. आणि इथे बघा हुकाईसाठी आपल्याला 0.25 इंच वाढून घ्यायचं आणि ही अशी तिरकी लाईन इथं आपल्याला अशी जोडून घ्यायची आहे. तर इथे बघा ही लाईन जोडून घेतली आणि आता आपल्या पुढच्या भागाची पूर्ण मार्किंग झालेली आहे. आता मी याची मापं सांगते. तर शोल्डर घेतला होता 5.5 इंच, गळा घेतला 2.5 इंच, मुंडा घेतलेला आहे 5.5 इंच, गळा घेतलेला आहे 6.5 इंच. त्याच्यानंतर इथे बघ घेतलं होतं आपण 3.4 म्हणजे छातीचा 10वा भाग. त्याच्यानंतर खालच्या साईडला 3 इंच घेतला, टक्स घेतलेला आहे 2 इंच आणि वरून आपण घेतलं होतं 10.5 इंच. आणि इथे बघा साईडला आपण टोटल वाढवलेला आहे 2 इंच आणि वरच्या साईडला अर्धा इंच. तर इथे बघा अशा प्रकारे आपण पूर्ण हे जे प्रिन्सेस कटचा पुढचा भाग आहे तो इथे मार्किंग करून घेतलेला आहे. आता जसं आपण मार्किंग केलेलं आहे त्याचप्रमाणे आपल्याला इथं कटिंग करून घ्यायचं आहे.
आणि ही प्रिन्सेस कटची सगळ्यात सोपी पद्धत आहे आणि ह्याची फिटिंग खूप सुंदर अशी बसते. ज्यांना म्हणजे खरंच प्रिन्सेस कट ब्लाऊज मनापासून शिकायचं आहे आणि परफेक्ट फिटिंग अशी ज्यांना पाहिजे आहे त्यांनी या पद्धतीने कटिंग करा आणि शिवून बघा आणि नंतर मला कमेंट करून सांगा याची फिटिंग तुम्हाला कशी बसली ते. ह्याच पद्धतीने तुम्ही कुठल्याही साईजच्या मापाची प्रिन्सेस कटची कटिंग करू शकता आणि जे चार्ट मी तुम्हाला दिलेले आहेत ते तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या किंवा तुम्ही स्क्रीनशॉट काढून तुमच्या मोबाईलमध्ये पण ठेवू शकता. म्हणजे जेव्हा पण तुम्ही प्रिन्सेस कटच्या ब्लाऊजची कटिंग कराल त्यावेळेस हा चार्ट बघून तुम्हाला कटिंग करायची आहे, अजिबात तुमचा ब्लाऊज कुठेही चुकणार नाही. तर इथे बघा आता पुढच्या भागाची आपली इथं कटिंग झालेली आहे आणि हे जे आपले मेन आहेत ना टक्स पॉईंट, सॉरी बस पॉईंटचा, तिथं आपण मार्किंग करून घ्यायचं. म्हणजे जोडताना पण हे पॉईंट आपले दोन्ही बरोबर आले पाहिजेत. म्हणजे आपला जो प्रिन्सेस कटचा जो पफ आहे तो खूप सुंदर असा बसतो. आणि याच्यानंतर जे सेकंड आणि थर्ड असे तीन मेथड आहेत ना, त्या मी तुम्हाला सांगणार आहे हळूहळू, जसं आपण शिकत पुढे जाऊ तसं. तर ही सगळ्यात सोपी पद्धत आहे आणि जी तिसरी पद्धत आहे ती एकदम प्रोफेशनल पद्धत असेल. तर तुम्हाला पण ह्या सगळ्या पद्धती मी तुम्हाला अगदी फ्रीमध्ये इथे सांगणार आहे. तर इथे बघा आता पाठीमागच्या भागाचा गळा आपण कट केलेला नव्हता तो इथे कट करून घेऊया. तर इथे आता बॅक पार्ट पण आपला इथं कटिंग करून झालेला आहे. आता हा चार्ट मी परत तुम्हाला दाखवते, याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. ओके. आणि आता हे जे आपण पेपर पॅटर्न कटिंग केलेले आहे ते आपण ब्लाऊज पीसवर ठेवून याची कटिंग करून घेऊया. तर इथे बघा मी ब्लाऊज अस्तर घेतलेला आहे आणि इथे 1 मीटर अस्तर घेतलेला आहे. तर इथं 80 सेंटीमीटर जरी अस्तर असेल तरीही चालेल, कारण आपली बाही जी आहे ती शॉर्ट आहे. आणि बाहीची कटिंग मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेली नाही, कारण अगोदरच्या 2-3 व्हिडिओमध्ये मी बाहीची कटिंग अगदी डिटेलमध्ये सांगितलेली आहे आणि बाही कटिंगचा एक सेपरेट डिटेल व्हिडिओ पण बनवलेला आहे. जर तुम्हाला बाही कटिंग येत नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की चेक करा. तर इथे बघा 1 मीटर अस्तर घेतलेला आहे. त्याच्यानंतर बघा बंद बाजू आहे ती माझ्याकडच्या साईडला आहे आणि पाठीमागचा जो पार्ट आहे आपला तो ठेवताना इथे बघा अशा प्रकारे बंद बाजूलाच ठेवून घ्यायचा आहे आणि इथं मार्किंग करून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे बाकीचे मग सगळे पार्ट आपल्याला जिथे ॲडजस्ट होतील तिथं ठेवून मार्किंग करून घ्यायचं आहे, पण बंद भागाला आपल्याला पाठीमागचा पार्ट ठेवून मार्किंग करून घ्यायचा आहे. तर इथे बघा सगळे पार्ट अशा प्रकारे आपल्याला सेट करून घ्यायचे आहेत. तर बॅक पार्टच्या पाठीमागे हा जो आपला पुढचा पार्ट आहे तो सेट केला. त्याच्यानंतर प्रिन्सेस कटचा पार्ट इथे आपला जो पाठीमागचा भाग आहे तिथं मी अशा प्रकारे सेट करून घेतला आणि मार्किंग करून घेतला. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि साईडला जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, म्हणजे याच्यानंतर आज ह्याचा शिलाईचा व्हिडिओ येईल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल आणि अगदी इझिली तुम्ही ते पाहू शकता.
तर याच्यानंतरचा व्हिडिओ असेल तो आपल्याला सेकंड मेथड असेल आणि ह्याच्यामध्ये आपण हेवी साईज घेणार आहोत, म्हणजे एक छोटी साईज आणि एक मोठी साईज अशा प्रकारे मी प्रत्येक ह्याचं तुम्हाला मी कटिंग दाखवणार आहे. तर चला भेटूया आता पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही ह्या पेपर जर आपण आजच्या व्हिडिओमध्ये papercutting दाखवलेली आहे ते papercutting करून ठेवा. कुठे चुकलं असेल म्हणजे येत नसेल किंवा लक्षात राहत नसेल तर तुम्ही मला तसं कमेंट करून देखील विचारू शकता. कुठे काही समजलं नसेल तेही मला कमेंट करून विचारा. आणि जर काही कटिंग करून तुम्हाला जर फोटो वगैरे पाठवायचे असतील तर इंस्टाग्रामची ID मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथे तुम्ही मला फॉलो करून जे तुमचे फोटो आहेत ते मला सेंड करू शकता. Okay, thank you.